आज ह्या दीपनगर औष औष्णिक उद्योग केंद्रामध्ये जे प्रकल्प बाधित लोक आहेत, ज्यांच्या जमिनी इथे गेलेल्या आहेत, ज्यांचे परंपरागत व्यवसाय शेती ही होती, हे शासनाने घेऊन हा प्रकल्प त्यांच्या हितासाठी इथे टाकलेला आहे. परंतु शासनाने जो जेव्हापासून हा प्रकल्प चालू आहे, इथलचे शेतकरी हे परंपरा पारंपरिक दृष्टिकोनातनं यांचे मुलं हे नोकऱ्यांपासून, काम उद्योगधंद्यापासून वंचित ठेवलेले आहेत. शासनाने याच्याकडे लक्ष द्यावं आणि परिसरातल्या ज्या लोकांच्या शेती गेल्या त्या लोकांच्या मुलांना रोजगार उपलब्ध करून द्यावा आणि जे बाहेरून आलेले ठेकेदार आहे, कंपन्या आहेत, त्या कंपन्यांमध्ये सुद्धा यांचा समावेश करावा असं आम्ही शासनाला मागणी करत आहोत. आणि इथलच्या जे प्र प्रशासकीय धोरण आहे, जे अधिकारी आहे, यांचा जो मनमानी कारभार आहे याला अक्षरशः इथलचे ग्रामस्थ कंटाळून गेलेले आहेत. इथलच्या सी एस आर फंडातून इथलच्या लोकांना जे आरोग्य सुविधा पुरवल्या गेल्या पाहिजे त्या त्या आरोग्य सुविधा पुरवल्या जात नाही. पाच किलोमीटरचा जो दायरा आहे की राखेमुळे जे प्रदूषण होतं ते प्रदूषण लक्षात घेता इथलच्या लहान मुलांना, शाळकरी मुलं असो की लहान मुलं असो, शेतकरी असो, यांना हे बाधित झालेले आहेत. प्रशासनाने याच्याकडे लक्ष देणं फार गरजेचं आहे. त्या संदर्भात एखादी मोठ्या हॉस्पिटलची इथं व्यवस्था केली पाहिजे. प्रशासनाने याच्याकडे दुर्लक्ष करून लोक वेळोवेळी म्हणजे त्रासदायक भूमिका शा प्रशासनाची राहिलेली आहे. या याकडे महाराष्ट्र शासनाने लक्ष द्यावं ही आमची मागणी आहे.
दीपनगर औष्णिक विद्युत केंद्रामधील जे प्रकल्पग्रस्त बाधित गावं आहेत त्या गावातील जे बेरोजगार तरुण आहेत यांना कर्तव्यावर सामावून घेण्यासाठी दीपनगर औष्णिक विद्युत केंद्राचे अधिकारी व लेबर सप्लायर्स लोक पिछेहाट करत आहेत व बाहेरील प्रांतातील लोक इथे आणून किंवा बाहेरील जिल्ह्यातील वर्कर्स इथे आणून ते कामं करत आहेत. या भुसावळ तालुक्यामधील हे जे बेरोजगार बांधव आहेत यांच्या न्याय हक्कासाठी आम्ही आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामार्फत आंदोलन या ठिकाणी लावलेलं आहे. आणि या ठिकाणी दीपनगर औष्णिक केंद्रातील अधिकारी चीफ एक्झिक्युटिव्ह यांचा मी निषेध करतो की आज त्यांना चार दिवसापूर्वीपासून पत्रक दिलेलं असताना सुद्धा ते आज सक्तीच्या रजेवर चालले गेले आहे. हे आंदोलन त्यांना डोळ्यासमोर खुपत होतं म्हणून त्यांनी काही ठेकेदारांच्या स संगनमताने आज सुट्टीवर जाण्याचा हा चार दिवसाचा प्रयत्न त्यांनी आज घडवून आणला. पण आम्ही या ठिकाणून न्याय घेतल्याशिवाय इथून निघणार नाही, कारण ही जी बेरोजगार मंडळी आहे ही आज ने आजच्या दहा आणि वीस वर्षापासून लढा देत आहे आणि इथे फक्त आजपर्यंत ज्यांनी ही आंदोलनं केली त्यांनी स्वतःचे दुकानं चालवणे चालू ठेवलेत, पण या मुलांना, या बेरोजगारांना वाऱ्यावर सोडण्यात आलं. पण आम्ही यापुढे असं होऊ देणार नाही. आम्ही यांच्या न्याय हक्कासाठी संपूर्णतः लढा देऊ, एवढेच मी सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चार दिवसापूर्वीच शिवसेनेच्या वतीने इथले जे प्रकल्पग्रस्तांच्या न्याय व हक्कासाठी दीपनगर औष्णिक केंद्रातील अधिकाऱ्यांना पत्र देऊन सूचित करण्यात आलेलं होतं, तरी सुद्धा इथले हे मुजोर अधिकारी त्यांनी सक्तीची रजा टाकून आज ह्या मोर्चाला ते सामोरे न जाता त्यांनी ह्या मोर्चातून पळ काढलेला आहे. त्यांचा मी शिवसेनेच्या वतीने निषेध करतो. आणि गेल्या वीस वर्षापासून हे जे आमच्या या भुसावळ तालुक्यातील शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी ह्या प्रकल्पग्रस्त आपले जे युवक आहे यांच्या मागण्या या जमिनी या ठिकाणी गेलेल्या असताना सुद्धा इथे बाहेर राज्यातील कॉन्ट्रॅक्टर येऊन इथे त्यांचा मोठमोठा ठेकेदार ठेके पद्धतीने इथे कामं घेत आहेत आणि आमच्या भुसावळ तालुक्याचे हे प्रकल्पग्रस्त शेतकरी असतील किंवा युवक असतील, हे बेजगो बेरोजगार युवक आजही या हिच्यापासून वंचित आहे. आम्ही गेल्या आठ नऊ तारखेला पुन्हा आज जरी साहेब नसले तरी आम्ही आज आमचे एक दिवसीय हे आंदोलन असेल, परंतु आठ तारखेला शिवसेनेचे तालुका प्रमुख आणि आमचे विधानसभा क्षेत्र प्रमुख यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही पुन्हा एक मोठं आंदोलन या या ठिकाणी छेडणार आहोत.
आपण सांगितल्यामुळे, पोलीस स्टेशनच्या आदेशामुळे आम्ही एकदा थांबलो, पण आता नवीन जो प्रकल्प चालू होतो आहे त्यात जवळपास जी रिक्वायरमेंट आहे तर ह्या प्रकल्प बाधित जे भुसावळ तालुक्यामधले मुलं आहे यांनाच कर्तव्यावर सामावून घ्या, असंच आमचं म्हणणं होतं.
आणि
आज.